दादा
वहिनी लवकर उरका
उरकाय लागले बाबा चला आवरा पटापटा कोणी यायच्या आधी.
पटपट पटपट जरा सपून यायच्या आधी हा इकडे कुटाणा नको मोकळं व्हायला
आधीच तर भेटत नाही आपल्याला काय.
हा का नाही भेटायचं ना काय चाललंय हा
काय विषय
काय झालं
कुठं काय अहो ती व्हिडिओ का काढताय पण तुम्ही सरळ तोंडाने विचारा ना व्हिडिओ का काढताय तुम्ही मग
खाली घ्या ते तोंड का पिता आता व्हिडिओ का करता म्हणजे ए घे खाली
काय झालं हम्म?
काय करीत होता इथं
अहो ती चुलीला सरपण घेऊन चाललोय हा.
चुलील सरपण घेता का येड्यात करता का एखाद्याला डोंगराला काय मिळत नाही काय या सोबत ये सोबत ये चल कोण कुठले कुठून आले
अहो येड
कुठून आले म्हणजे काय झालं काय करतो
काय करत होते इथं
काय सरपण घ्यायला लागला
तू म्हणजे
तोंडात घे खाली मग सांगत तुला
तोंडात काय- नाही खाली काय
काय करतात याचं कोणाला विचारलं तुम्ही
अहो अहो आम्ही सरपण घ्यायला आलोय कशाला तुमचं काय घ्यावं आम्ही
खोटं बोलू नका खोटं बोलू नका तुला सांगितलेलं कळतं का
सरकारी जर थोडा काय हे पाहिजे परमिशन
ते खुशाल तोडले दा का इथं गाव आणि ते परस्पर पालथ केलं ही काय काय सरपंच तुडीता तुम्ही येड्यात काढता काय मला
येड्यात काय वड्यातच झाड आहे
चंदन तोडतायत कोणाला विचारलं तुम्ही इथं
अहो
कोणाला काय विचारलं
मोटर चालू करा यावा का नाही हा ख- पलीकडे डीपी आमची तुम्हाला दिसतंय की इथं हिरे म्हणून
मग का त्याला काय
काय सात बारा दाखवू काय माझा कोणाचा आहे ती सरकारी सांगतो मला काय सरकारी हात देते का तू कोणाला विचारलं तू कोणाला विचारलं
मग सात बाऱ्यात काय झाडलेलं आहे तवा मग हे काय वाडा दिसतोय ना
कुणाला विचारायचं तेव्हा?
अहो, वडा येत आणि काय विचारायची गरज आहे तुम्हाला
कोणाला विचारलं कशासाठी तुडीता म्हणा
अहो माझे लेकर बाळ आहेत घरी म्हणून थोडंफार नेलं.
लेकरं बाळा काही खात्यात काय
लेकर बाळ कोण काय चंदन खात असत होय हो, तुम्ही तर काय बोलायला ते व्हिडिओ बंद करा की बरं तुम्ही
कामं करायसारखे नाहीत का तुम्ही? व्हिडिओ बंद करा आणि परस्पर तोडून न्या कोणाला विचारलं तुम्ही जसं तुम्ही मला व्हिडिओ बंद करायला सांगतात कोणाला विचारलं होतं तुम्ही
तुम्ही एक मिनिट व्हिडिओ बंद करा ना आम्ही सांगतो ना कोणाला विचारलं कोणाला नाही विचारलं.
कुणाला नव्हतं विचारलं मग आम्ही सगळं सांगतो तुम्हाला पहिले व्हिडिओ बंद करा तुम्ही
बरं मी व्हिडिओ बंद करीन पहिलं तुम्ही खाली घे खाली घ्या म्हणून सांगितलं का नाही गाव गोळा करीन ये तुम्ही हा मग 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 दाखव वर घेऊन ये
गाव नका गोळा करू.
हो वहिनी घ्या ना खाली
घेतलाय अहो
नको आता हे.
कुठले आहेत तुम्ही
आम्ही इथले वाडीचे
इथलचेच आहे.
हा का
हम्म.
मी आलो होतो गावाहून हम्म.
गावाहून आले का आणि कोणाला विचार एवढं सोनं आणि तीन घातलंय आणि म्हण
कायच
अहो पांढरं
अहो नकली आहे ती सोनं ही
सोनं राव नकली आहे
पडलंय सोनं हे
काय बघा बरं नकली आहे सोनं कुठलं सोन्याचं आणि बिण्याचं सोन्याचं असतं तर कशाला आम्ही इथं आला असतो बरं तुमची
एवढी चांगली परिस्थिती अस हा
किती पैसे भेटतात ते तोडून दिले हो?
आम्हाला काय पाच एक हजार भेटत असतं ना
पाच एक हजार भेटते याचं करता काय तुम्ही
ह्याचं काय तसलं ते नाही ती तोंडाला लावत असलं किरमा बिरमा काय तर तसले पावडर बिवडर तसलं चंदन पावडर तसलं ऐकलंय मी बी
पाच पण लय झालं.
ते
हा
आम्हाला बी ना हा त्यासाठी आम्हाला बी नाही माहिती एवढं काय त्याचं
उदबत्या वगैरे बनवते
अरे काय पद्धत आ- काय दिवसा ढवळ्या सरळ सरळ तुम्ही चोरी करताय तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात दिले कळल का मग
हो कशाला देताय राव
अहो कशाला पोलिसांच्या ताब्यात अहो लेकर बाळ आहेत माझ्या घरी असं काही करू नका तुम्ही
लेकर बाळ आहे तर तुम्ही कामं करायसाठी का नाहीत का
काय
काम करून एवढा पैसा भेटतोय का बरं दिवसाला पाच पाच हजार रुपये म्हणून आलो इथं
मग दिवसाला पाच पाच काय तुम्हाला काय करोडपती व्हायचं काय एका दिवसात मग
करोडपट्टी नाही व्हायचं हो पण हाय माझं लेकरू आजारी आहे घरी म्हणून चाललं होतं दुसरं काही नाही.
असं किती जागा तोडलेत
कुठं आजच आलोच पहिल्यांदी
पहिल्यांदाच
आजच आला तर आम्ही
आज चालत ना आजच लगेच तुमचं असलं झालंय का
आलोय आम्ही
हम्म.
अरे काय तुम्हाला लाज आहे का नाही कोण कुठले कुठून ना तुम्हाला स- स- खुशाल तोड
तरी मी याला सांगत होतो नको म्हणून
बरं जाऊ दे ना आता.
काय?
चला की व्हिडिओ बंद
करा ना ते व्हिडिओ बंद करा एकदा
व्हिडिओ बंद करीन मी तुम्ही ज- आल्या वाटाने जसे आले सगळे हत्यारं फित्यारं हातात
करा ना
अहो, काय नाही हात्यारा बित्यारा काय नाही आता आमच्याकडे
हा कोराडी तुम्हाला कळतं कसं यात काय आहे?
ते ठिबकचं नसतं.
तसलं ते स्क्रू असतो.
स्क्रूच ते.
हा होलनी गाभा कळवतो का तुम्हाला
होल पाडायचं नसतं का?
हम्म.
त्यानं चेक करतात आम्ही ते फिरून फिरून.
याचं काय याचं काय बनतं आम्हाला कळत उलस का तर कुठं उदबत्त्या वगैरे बनत असत्या तुम्ही आल्या वाटा निघा चला आपल्याला जास्त वाढवायचंच नाही निघा चला
आम्हाला एवढं काय माहित नाही बघा. आम्ही तर पैशासाठी करतोय फक्त. पोटा पाण्यासाठी करायला लागलात राव.
पोटा पाण्यासाठी करता हो आम्ही ऊस तुम्ही तर
पोट तुमचे मोठाले झाले तुम्हाला नाही बारीक राहिले
नाही असं काय नाही राव पाहुणा.
आणि बाई माणसं सोबत घेता होय रे हा बायको इकडे बघ इकडे बघ बायको जर
बायको ती माझी. हा.
अहो कॅमेरा बंद करा
हस तुम्ही एवढं मग तुम्हाला लाजा पाहिजे तुम्ही काम करा प- तीनशे तीनशे पाचशे पाचशे रोजानं जायचं ना बिल्डिंग वर काम कराय वाळू हा तिकडे एखाद्या गावड्याच्या हाताखाली काम केलं स्वतःच
अहो तुम्ही कॅमेरा बंद करा तुम्ही कॅमेरा का चालू केलाय पण विचारायला लागलं तुम्ही पण
विचार विचारू का नको
अहो विचारा पण ते नका ना
अहो नाही देत आता इकडे परत.
एखाद्याला सरपण लागत असतं तिकडे इरीकडे नसतं गेलं ही प बुरीत झाड काय याचं एखादी येडी बाबळ तोडली असती चंदन तोडता तुम्ही
त्याला लय काटा काटा असते त्याला म्हणून नाही तोडीत.
हा काट असते त्याला
नाही नाही ते रुतते ना तुम्हाला चला
मग जाऊ दे नाही परत येत नाही तिथं करा ना बंद व्हिडिओ बंद करा.
परत येत नाही तो व्हिडिओ बंद करा नका हो अहो ले लेकर बाळ आहे तो आमच्या घरी असं काही करू नका बंद करा ती
मी व्हिडिओ बंद करीन तुम्ही मला माझ्यासमोर गेले पाहिजेत तुला समजतं की एकदा निघ चल
चला हो.
अहो, लय दिवशी गोळ घातला
मग काय तर गोळ म्हणजे काय पहिल्यांदाच आला असं धरून बसलाय म्हणत होते मी नग नग म्हणून तर संध्याकाळी जाऊ म्हणजे दिवशी ढवळ्यात आले तिथं
काय गोळ झाला काय होती गप चल आता. गप चल आता गप. गप चल का आता ते बुवा मागत आहे
हो.
पट्टा पट्टा चला काय
चालू
हा तर करा की राव तेवढा व्हिडिओ पण.
पाऊसलत नाही तुम्हाला
हा?
मी करतो व्हिडिओ बंद तुम्ही निघा आधी
असं ना करावं करू.
तुम्ही आता आम
पोटा पाण्यासाठी जगतोय आम्ही.
चाललो आम्ही चाललो
आता काय आमच्या घरीच येता का काय?
काय माहित आता
नाही नाही तुम्ही तुम्ही खाया प्यायला घालता ना आम्हाला आमचं असं परस्पर तोडून आता
हो करा किती एवढा व्हिडिओ बंद अहो व्हिडिओ
नाही राव असं काय.
व्हिडिओचं नका काढू दहा वेळा चल निघ
कसा नीट बोला जरा नीट बोला
अहो आता नाही देणार परत आम्ही.
गरीब माणसं आहेत राव तुम्ही फार
तुमच्याकडे बघून तर कुठं वाटा ना
गरीब नाही तर काय
गरीबच आहे का काय श्रीमंत आहे
काय अख्खी जत्रा गोळा केली काय चष्मेन फिशमेन हा
नाही राव असं काय. चष्मा खूप
भाऊजीनं म्हणत होते चष्मा घालू नका म्हणून तरी घातला असं चष्मा तर काय त्या बाजारात आणून
घातलाय का त्याने चष्मा? हा, त्याला
त्यांना काय करावं ते सुचत नाही
निघा निघा बघूत नका इकडे मागं पुढं
जाऊ चष्म्यावरून भांडता का आता?
तुमच्यामुळे झाले सगळं माणूस काय कॅमेरा बंद करा ना बाया काय की काय तर
साडेसात करा की बंद राव का आता घरी येता वय आमच्या.
चला चला हो निघा तोंड लपून काय ना होणार सारा काढलाय मी व्हिडिओ ना आता तोंड लपवाय निघाली तू
हा?
आता काय तुमचं करा की राव तेवढा व्हिडिओ
वहिनीला इथं
व्हिडिओ
करीन मी तुम्ही जाऊ परत पर मा शेजारचं बी तोडून नेलं ना अरे तिथं वसवा होतो
ते डिलीट करा की राव.
माणूस आले चला पटकन ते माणूस थोडा व्हिडिओ बंद करा हो.
ए, करा की राव तेवढा व्हिडिओ पण.
हा जा.
चल.
घरी
कर गाडी चालू निघ
काम नव्हतं
तुला लय शहाणा म्हणत ना कुणी नसतं इथं
म्हणजे एक हुडकायला असतो म्हणायचं तुमच्यातला कुठं
नाही
काय नाही काय नाही चला
काय होय होय रे
असं काय नाही हो
काय नाही काय नाही
कु- एक हुड एक हुडकायला असतो ना कोण कुठं आहे काय आहे?
नाही हो असं काही
नाही हो असं काय नाही
मग काय आहे?
नाही बंद करा
नाही नाही
होय इकडे बघ ना इकडे बघ एकदा हुडकायला असतो ना तो
नाही हो
नाही नाही
बसू द्या भाऊजी आहो काय खरं
हो करा की बंद आता बंद करा.
निघ चल हा करतो मी जा परत दिसलं नाही बा इकडे नाही व्हिडिओ टाकीन मी.
बंद करा की राव ते कुठे तर नाही येत राव कधी.